श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मार्ग दिसत नसेल तर ही कथा नक्की ऐका. कोणीतरी एक अद्भुत गोष्ट सांगितली आहे की आपण आपले जीवन देवाला सोपवावे, कारण आपण आयुष्यात जे करू शकतो ते तो एका क्षणात करू शकतो. नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक छोटीशी गोष्ट घेऊन आलो आहोत. महाभारताच्या युद्धाची ही कथा आहे. युद्ध सुरू होण्यापूर्वी कुरुक्षेत्राची भूमी सपाट करून रणांगण तयार केले जात होते. झाडे काढली जात होती. भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचा मित्र धनुर्धारी अर्जुन आदल्या दिवशी त्या युद्धभूमीची पाहणी करण्यासाठी आले होते. ते पाहणी करत होते, तयारी कशी सुरू आहे हे पाहत होते. तो तेवढ्यात एक पक्षी उडत उडत भगवान श्रीकृष्णाकडे आला आणि म्हणाला, देवा, मी कोणती चूक केली आहे? तू माझे जग उद्ध्वस्त केले आहेस. येथे रणांगण तयार केले जात आहे, झाडे तोडली जात आहेत. एक हत्ती येऊन माझे झाड पाडत आहे. माझे घरटे त्यावर होते, ते घरटे पडले आणि जमिनीवर आले. त्यात लहान पिल्ले आहेत. आमचे प्राण वाचवा देवा, आता सर्व काही तुमच्या हातात आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले की मी यात काय करू शकतो? मी तुम्हाला मदत करू शकत नाही. हे नियतीचं चक्र आहे. काळाचे चाक फिरत राहते. यात मी काही करू शकतो? पक्षी देवाला म्हणाला की देवा, मला फक्त एकच परवानगी द्या. देव म्हणाला की तुला कोणती परवानगी पाहिजे सांग, मी देतो. तुमच्यावर विश्वास ठेवू शकतो का? भगवान श्रीकृष्ण त्यावर होय बोलले. दुसऱ्या दिवशी युद्ध सुरू झाले. युद्धाच्या सुरू होण्याच्या आधी भगवान श्रीकृष्ण त्यांचा मित्र अर्जुनाला सांगितले की मला तुमचा एक धनुष्य आणि एक बाण द्या. अर्जुनने धनुष्य आणि बाण द्यायच्या आधी विचारले की केशवा, तुम्ही तर प्रतिज्ञा घेतली की होती की तुम्ही शस्त्र हातात घेणार नाही. अर्जुन चिंतेत पडला की असे काय झाले की भगवान श्रीकृष्णांना शस्त्र हातात घेण्याची वेळ आली.
भगवान श्रीकृष्ण म्हणाले की समोर जो हत्ती दिसतोय त्याने समोरचं झाड पडलं आणि पक्ष्यांचे घरटे मोडले. श्रीकृष्ण म्हणाले, मला काही तर केलं पाहिजे. धनुष्य घेतलं आणि बाण मारला आणि काय झालं, तो बाण त्या हत्तीला लागलाच नाही. तो बाण हत्तीच्या गळ्यातील घंटेला लागला आणि अर्जुन हसू लागला. माधव, हे तुमच्याकडून नाही झालं, मला ते करण्यासाठी एक मौका द्या, मी त्या हत्तीला मारून टाकतो. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, एवढंच बास झालं. आणि अर्जुनने पण जास्त काही प्रश्न विचारले नाहीत. अठरा दिवस युद्ध चालू राहिले. त्यानंतर पांडवांचा विजय झाला. परत एकदा ते मैदान स्वच्छ केलं जात होते. युद्धानंतर नुकसान झाले होते आणि खूप सामान पडले होते आणि स्वच्छता चालू होती. भगवान श्रीकृष्ण परत एकदा त्यांच्या मित्र, त्यांचा दोस्त अर्जुनच्या बरोबर त्या भूमीची पाहणी करण्यासाठी बाहेर पडले आणि अर्जुनाला सांगितले की एक काम कर माझ्या मित्रा, रथातून खाली उतरून जाऊन घंटा काढून ठेव. अर्जुनाला धक्का बसला की मी युद्ध जिंकलो आहे तरीसुद्धा मला ती घंटा उचलायला आणि ते रणांगण साफ करण्यास सांगत आहेत. पण माहीत होते की ते भगवान आहेत, काही पण काम सांगू शकतात. आणि रथातून खाली उतरून घंटा उचलून बाजूला ठेवली आणि जशी ती घंटा उचलली तसे लहान लहान पिल्ले आणि पक्षी उडत गेले. अर्जुनाच्या डोळ्यातून पाणी आलं. त्या घंटीच्या खाली होते ते त्या पक्षाचे घरटे, जो पक्षी श्रीकृष्णाकडे मदत मागायला आला होता. अठरा दिवसाच्या युद्धात ते पक्षी आणि त्यांची पिल्ले त्या घंटीच्या खाली सुरक्षित राहिले. घंटीही त्याच्यासाठी सुरक्षा कवच म्हणून आली होती. पक्षांनी पक्षाने श्रीकृष्णाला सुरुवातीलाच म्हटले होते की मी तुमच्यावर विश्वास ठेवू शकतो का? आणि श्रीकृष्ण हो बोलले होते. गोष्ट खूप छोटी आहे पण आपल्याला बरेच काही शिकवते की जीवनात आपल्यासमोर कोणतीही परिस्थिती येऊ दे, एक काम करा, आपलं जीवन परमेश्वरावर सोपवून द्या.
तुम्ही आयुष्यभरात जे काही करू शकता त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त एका क्षणात करू शकतो. हा विश्वास परमेश्वरावर ठेवा. श्री स्वामी समर्थ. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.